नमस्कार, मी शिवम देशमुख अँशियंट टेम्पल सिरीजच्या पंधराव्या एपिसोडमध्ये तुमचं मनपूर्वक स्वागत करत आहे. आज आपण आलो आहे ऐतिहासिक, पौराणिक आणि अत्यंत पवित्र स्थळी म्हणजेच कौंडण्यपूर देवस्थान इथे. ही केवळ एक नगरी नाही, तर पुरातन काळातील महत्वाच्या घटनांच्या साक्ष देणारी भूमी आहे. तर चला जाणून घेऊया या पवित्र स्थळाचा इतिहास आणि धार्मिक महत्व. कौंडण्यपूर हे नाव अंबरीश ऋषीचा पुत्र कौंडण्य ऋषींच्या नावावरून पडले आहे. ही नगरी अनेक महत्वाच्या व्यक्तींचं जन्मस्थळ आणि माहेरस्थान सुद्धा राहिले आहे. राजा दशरथची आई आणि प्रभू श्रीरामचंद्राची आजी इंदुमती हिचे हे माहेर. कौंडण्यपूरचे सर्वात मोठे वैशिष्ट्य म्हणजे रुक्मिणी माता आणि भगवान श्रीकृष्णांची विवाह कथा. राजा भीष्मकाची कन्या रुक्मिणी माता हिचा जन्म याच नगरीत झाला होता. ती श्रीकृष्णावर प्रेम करत होती, पण तिचा भाऊ रुक्मी तिला शिशुपाल सोबत लग्न करायला लावत होता. रुक्मिणी मातेने श्रीकृष्णाला गुप्तरित्या संदेश पाठवला आणि श्रीकृष्णाने याच नगरीतून रुक्मिणीला पळवून नेले. ही कथा आजही भक्तांच्या हृदयात जिवंत आहे. कौंडण्यपूर हे केवळ इतिहासाठीच नव्हे, तर अध्यात्मासाठीही प्रसिद्ध आहे. भगवान शंकराचे प्राचीन मंदिर इथे स्थापित आहे, ज्यामध्ये तुम्हाला पंचमुखी महादेवाचं हे सुंदर शिवलिंग पाहायला मिळेल. सोबतच गणपतीची ही पुरातन मूर्ती पाहायला मिळेल. तर मित्रांनो, श्री क्षेत्र कौंडण्यपूर ही केवळ एक नगरी नाही, तर भारतीय संस्कृती, परंपरा आणि अध्यात्मतेचा अनमोल ठेवा आहे. इतकी समृद्ध धार्मिक ऐतिहासिक परंपरा असलेलं हे तीर्थक्षेत्र तुम्हाला एकदा नक्की पाहायला पाहिजे. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, FestivalHopperShivam चॅनलला फॉलो करा, सबस्क्राईब करा. कमेंटमध्ये जय श्री कृष्ण एकदा नक्की लिहा. पुढच्या भागात आणखी एका ऐतिहासिक ठिकाणी भेटू, तोपर्यंत नमस्कार.